हरी मुखे म्हणा, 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 हरी मुखे म्हणा.
देवाचे द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्ती चारी साधिल्या, तेणे मुक्ती चारी साधिल्या.
हे देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधिल्या, तेणे मुक्ती चारी साधिल्या.
देवाची हे द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियल्या. माऊली म्हणतात देवाची हे द्वारी. पहा, आता खरं तर देवाला द्वार असते का देवळाला? देवळाला असते. पण माऊलींनी देवाच्या म्हणलं. आपण एका एका शब्दावर जर विचार केला तर आपण देवाच्या माऊलींच्या शब्दाच्या एका एका अर्थाकडे जर आपण लक्ष केलं तर आपल्याला कळेल की माऊलींना आपल्याला काय म्हणायचं आहे. आता पहा, जेवढ्या प्रकृती तेवढ्या युक्ती, जेवढे डोके तेवढी वेगवेगळी संकल्पना. एकाच अभंगाचा अर्थ सारखा असू शकत नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्ञानेश्वर माऊलीच्या एका ओळीवर महिना महिना बोलणारे लोक आहेत, महिना महिना एका ओळीवर. तर एका एका शब्दाचा अर्थ ज्याच्या त्याच्या बुद्धीतून वेगवेगळा निघू शकतो, सारखा नाही आहे. आणि निघालाही पाहिजे, कारण मग यालाच तर ज्ञान म्हणलेलं आहे. ज्ञान सागरासारखं आहे, ते कधी संपत नाही आणि शिकणं पण कधी संपत नाही. मी सगळं शिकलो असा जो कोणी म्हणत असेल तर तो अज्ञानी समजायचा. माणूस मरेपर्यंत शिकत असतो आणि मरेपर्यंत तो गुरुकडून काही ना काही घेत असतो. गुरु म्हणजे ही प्रकृती. आपला तर नामशेष नामाचा गुरु असतो, पण सगळीकडूनच आपण जे जे कुठून काही थोडं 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 घेत असतो, मरेपर्यंत आपण शिकत असतो. तर माऊलींनी इथं म्हटलं आहे की देवाचे हे द्वारी. मग देवाचं द्वार, त्यांनी कोण्या देवाचं नाव घेतलं का इथे? नाही. पूर्ण अभंगात जरी आपण विचार केला तर ते पांडुरंगाचं नाव घेतलं नाही, विठ्ठलाचं घेतलं नाही, महादेवाचं घेतलं नाही, त्यांनी देव म्हणले. देवाची हे द्वारी उभा क्षण भरी. म्हणजे ते याच्यातून त्यांना हे म्हणायचंय, त्यांना माहित होतं की आता पुढे कलियुग आहे, घोर आहे. माऊली कलियुगातच झालेत. 700 वर्षाचा काळ म्हणजे कलियुगातलेच आहेत. आणि त्यांना माहित होतं की त्यांच्यापेक्षा आता पुढे पुढे परिस्थिती कठीण होणार आहे, अनेक पंथ येणार आहेत. आपण कलियुगातला अभंग तो माऊली तुकाराम महाराजांचा अभंग आहे ना, ऐका कलीचे महिमान काय काय होणार आहे, त्याच्यात 18 पगड जाती, म्हणजे इतके पंथ होणार आहेत, इतक्या जाती होणार आहेत. त्यांना माहित होतं पुढे पुढे असं की प्रत्येक माझंच घर म्हणणारे लोक येणार आहेत. महादेवाला म्हणणारे म्हणतात आमचा श्रेष्ठ महादेव आहे, विष्णूला भजणारे म्हणतात आमचा देव श्रेष्ठ आहे, देवीला भजणारे म्हणतात देवी आदिमाया शक्ती, तिनंच जग निर्माण केलं आहे की नाही. खंडोबाला म्हणणारे खंडोबाचं दैवत म्हणतात हे श्रेष्ठ आहे. ज्वलंत म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या देवाचं भजन करणारे वेगवेगळे आहेत. बरं, याच्यात आपली कुणाची काही चूक नाही आहे, कारण आपण काय म्हणतो, वृक्षाची पाने हाले ज्याची सत्ता. मग प्रत्येकाला बुद्धी देणारा तोच आहे. आता रावणासारख्यालाही बुद्धी देणारा तोच होता, तो महादेवाचा भक्त होता, पण बुद्धी विपरीत दिली की नाही, म्हणजे त्याच्याकडून जे करून घ्यायचे तशी त्याला तो बुद्धी देत असतो. तसं आपल्या सगळ्यांना ज्या मार्गाला देतो, त्यांनी ज्या मार्गाला दिले त्याच गेलं पाहिजे. आपण या आपला धर्म श्रेष्ठ, आपण दुसऱ्याच्या धर्माला फक्त नाव ठेवायचे नाही. तुझा देव वाईट म्हणायचं नाही, देव एकच आहे. पण आपण ज्या घरात जन्माला आलो, ज्या कुळात आलो, जी भक्ती आपले आई वडील करतात, जो देव आपल्या सानिध्यात आहे, ज्याची आपण पूजा करतो तीच करा. हे आपलं सोडून दुसरं करायची गरज नाही, कारण तो एकच आहे. म्हणून त्यांनी देव हा शब्द दिला की देवाची हे द्वारी, तुम्ही ज्या देवाच्या दारात आहात तो देव. पण आता द्वारी, देवाचे द्वारी, द्वार म्हणजे आता द्वार म्हणजे दारच आहे, पण हे दार नाही मंदिराचं किंवा एखाद्या घराचं. आता कोणत्याही देवाचं द्वार म्हणजे भक्ती आहे. काय आहे? भक्ती. आणि कलियुगातल्या लोकांसाठी सोपा मार्ग भक्तीचा आहे. म्हणून माऊलींना असं त्याद्वारे म्हणायचे की देवाची हे द्वारी म्हणजे तुम्ही कोणत्याही देवाच्या द्वारात म्हणजे भक्तीमध्ये उभे राहा, उभे राहा. किती वेळ उभे राहायला सांगितलंय? दिवसभर उभं राहायचं का असं एका पायावर?